तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का ते मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि केली नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वापर केलं अजित पवारच काय समज आहे अजित मी दयाला सांगितलंय का असं करून मला तर काय कळलंच मी घडत्या घडत्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हणजे कुणी ना सेना घे आता त्या जी मी आत्महत्या केली तिचे सासू आतमध्ये तिचे नलंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पाहता पाऊल सुद्धा जातोय पाऊसांनी आज सांगितलंय तीन तीन पण चोरला तीन सहा तीन चोरा मोजच्या बांधूनच त्यांना आम्हालाजित पवार अजित पवारे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात संघ निघाला केशवच्या घरात समजून प्रेमा कुठे बोलत तर चालू लागतंय शेती नाही गेलं तरी माणूस रुजतोय त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचं असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरे अरे मीच बहिणींना दीड हजार रुपये केली देवेंद्रजी आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक आता बचत गटाच्या बद्दल बांधणीच्या बद्दल सातत्याने बाजू महिला बाल विकासची मुलगीची आदिती तटकरे मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल चॅनल वाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागतं त्याचा संबंध असेल तर पण मीच माझी मी काही घेणं मीडियाला अधिकार दिलाय नोकरी तिचा कुणाची पण नावं घेतात आणि उद्या मी लग्नानं गेलो समजा राजू घरातलं घराचं लग्न आहे आणि राजू म्हणला की दादा की चावी मला माझ्या चाव्याला देखील जाऊ नाही दिली तर ती बाब मारत होत तरी चावी देताना त्याला विचारलं की स्वपुषी देताय काय कोणता नाही सांगत की मी लाजू नये मी त्यांना म्हणलं बळजबरीने घेतलं तर मग बघतोय एवढ्या करत अरे एवढं ना करत लागतोय तरी देखील माझ्या मागणी करत खरं आहे ते खरं

तीनशे एकावन्नचा दो, दोन तीनचा पाच नवीन जे कले माल ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं काय आहे पडले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कला कु वागायला मी त्याच दिवशी सीपेला सांगितलं आणि नंतर रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील बायचा लागलं त्यांना सुट्टा कामालाय आज मी जाहीर करून टाकतो माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असतील तर त्यांना आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात हकालपट्टी केली आहे काय करायचं नाही गरीबांच्या दारात भागात पण असल्याच्या भगव्याच्या दारात झाला नाही पण कुठेतरी माझी फरकामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मिळत्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये मगून पुण्यामध्ये शशांक राजेंद्र आदरणी आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव मॅरेज आहे त्यांनी मला मला तुम्ही विचारतो की तू काय करते काय करून मला त्यांनी बघितलंय त्या दोघांचं लव मॅनेज आहे कुठे पुण्याचा पण संबंध नाही फक्त लग्नाला हजार संबंध आता पुण्याच्या ना लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून समजायचं आणि हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बैठक काय आहे हरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून तीन वागायला सांगितल्या यातील मयक मैद बैल महिलेच बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयक मैद वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजीवर संबोधनासाठी सुकृती दिले म्हणजे जे, जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस ती म्हणून एक सहामूती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासक म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चूक करायला सांगतो चूक केली तर माझ्या जवळच असलं तरी मी टायर पोलिसांना सांगतो याला टायरवर येईल